आमच्याकडे ना ग्रेव्हीवाली अंड्याची भाजी बनवली ना सगळ्यांना खूप आवडते, कारण प्रत्येक वेळेस आपण वेगवेगळ्या वेगवेगळ्या प्रकारे अंड्याची भाजी बनवत असतो, पण ही ग्रेव्हीवाली भाजी तुम्ही एकदा करून बघा, मस्त टेस्टी होते आणि कमी वेळामध्ये आणि काही जास्त फारसं मसाले वगैरे घालायची गरज नाही. आता सुरुवातीला मी इथे अंडी शिजायला टाकलेत, 4 ते 5 अंडी घेतलेत, जास्त अंडी नाही आहेत. अंडी शिजत आहेत तोपर्यंत आपण इकडे कांदा टोमॅटो कापून घेऊया. ग्रेव्हीसाठी आपल्याला कांदा लागणार आहे, तर इथे आडवा मी बारीक असा कांदा कापून घेते. जितका बारीक कापाल तितका चांगलाच, म्हणजे त्याची ग्रेव्ही अगदी दाटसर आणि व्यवस्थित बनते. इथं मी छोटे छोटे 1-2 कांदे घेतलेले आहेत. कांदे चिरून झाले. आता आपल्याला इथं टोमॅटोची पेस्ट काढायची, त्यामुळे टोमॅटो ना मोठे मोठे कट करून घेऊया. टोमॅटोसुद्धा मी मोठे 2 घेतलेले आहेत. थोडीशी ग्रेव्ही जास्त झाली ना तर मग ते खायला छान लागते आणि पुरेशी अशी होऊन पण जाते. 2 टोमॅटो चिरून घेतले. टोमॅटो आता आपण इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. त्यामध्येच आल्याचे 2 तुकडे, लसणाच्या 4-5 पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर. लसूण थोडासा जास्त असेल तर छान चव येते. अंडी पण इकडे शिजून तयार आहेत. आपण थंड पाण्यामध्ये अंडी काढून घेऊया. अंड्याला थोडंसं गार होऊ द्यायचं आणि लगेच सोलून घ्यायचं, म्हणजे गरम गरम आहे तोपर्यंत छान अशी सोलली जातात. हे बघा, म्हणजे काय होतं ते आतला भाग वेगळा होत नाही आहे, म्हणून पटकन गरम आहे तोपर्यंत आपण अंडी इकडे शिजवून घेतले, सॉरी सोलून घेतले. आता अंड्याचे कट मारायचे, तर एका अंड्याचे 3 ते 4 भाग करून घेऊया उभे. हे असे गोल चकत्या करायच्या आहेत. अंडी पण इकडे चिरून झाली. आता गॅसवरती परत कढई ठेवली मी. कढई तापली की लगेच छोटे 2 चमचे तेल घालायचं, अर्धा चमचा जिरे. जिरे छान असे तडतडले की लगेच आपण जो कांदा चिरलेला होता तो यात टाकून घेऊया. कांद्याला छान ब्राऊन होईपर्यंत इथे भाजून घ्यायचे. कांदा ब्राऊन झाला का अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घालून हे परत छान असं मिक्स करून घेऊया. आपली पेस्ट तयार आहे. कांद्यामध्ये मसाले भाजून झाले की लगेच आपण पेस्ट पण टाकून घेऊ. पेस्टला चांगलं आपण इथं शिजवून घ्यायचं आहे 4 ते 5 मिनटं, कारण त्यामध्ये पाणी आहे ते सगळं आटलं पाहिजे. ग्रेव्ही पण छान अशी आपली शिजून तयार झाली आहे. तर त्यात आपण थोडंसं दही टाकले, मोठे 2 चमचे किंवा अर्धी वाटी म्हणलं तरी चालेल. दह्याला इथं 4 ते 5 मिनटं छान असं आपण ना परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता छान असं तेल सुटले, थोडंसं मी पाणी पण टाकलं मिक्सरचं भांडं विसळून. गरम मसाला अर्धा चमचा आणि वरून लगेचच ही अंडी टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
बघा ग्रेव्ही किती छान झाली आणि इतकी टेस्टी लागते ना ही ग्रेव्ही आणि झटपट होणारी रेसिपी आहे, जास्त मेहनतीची गरज नाही आहे, कारण अगदी बेसिक मसाले आणि बेसिक साहित्य सगळं वापरले. कांदा टोमॅटोची ग्रेव्ही आहे, जास्त एक्स्ट्रा आपण इथे काहीही वापरलेलं नाही. छान अशी अंड्याची भाजी तयार आहे बनवून. ग्रेव्ही अंडा आपण सर्व करूया एका ताटामध्ये. आवडले असेल तर बघा तुम्हीसुद्धा घरी ट्राय करा आणि Manavi's kitchenला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत नमस्कार.